मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि चार्ल्स डार्विन. रानटी समाज आणि आधुनिक सुसंस्कृत समाजाची तुलना थोडक्यात केलेली उपयुक्त ठरेल. रानटी समाजातील दोन गोष्टी चटकन डोळ्यात भरतात. पहिली गोष्ट त्यांचे धार्मिक कर्मकांड, धार्मिक समारंभ, जादूटोणा, काही गोष्टींचा धार्मिक निषेध आणि निरर्थक गोष्टींची पूजा. दुसरी चटकन लक्षात येणारी गोष्ट म्हणजे या सर्व गोष्टी जीवनातील विशिष्ट गोष्टींशी निगडीत असतात आणि या घटना मनुष्याच्या जीवनातील संकटे वा पेच प्रसंगाशी निगडीत असतात. पहिल्या अर्भकाचा जन्म, त्या अर्भकाच्या जन्माची वेळ, वयात येणे, लग्न, आजारपण, मृत्यू वा युद्ध यासारख्या प्रसंगाच्या वेळी हे कर्मकांड, समारंभ, मंत्रतंत्र, जादू वा विशिष्ट प्राण्यांची पूजा केली जाते. धर्माचा उगम आणि इतिहास यांचा अभ्यास करणाऱ्यांनी धर्माचा मतितार्थ सांगताना तो जादू, विशिष्ट गोष्टींचा निषेध आणि आपल्या धर्माने पवित्र मानलेल्या प्राण्यांची पूजा काही कर्मकांड आणि धार्मिक समारंभ यांच्याशी जोडलेला दिसतो. ज्या कारणासाठी या गोष्टी केल्या जातात त्याला महत्त्व देण्यात येत नाही.